जिल्हा परिषद निवडणुकांच्या निमित्तानं गोदाकाठी अपेक्षांची नवी पालवी उमलली आहे. वर्षानुवर्ष त्याच त्याच समस्या आणि त्याच त्याच आश्वासनांचा पाढा वाचला जातो, पण शेवटी ना ती आश्वासनं पूर्ण होतात ना त्या समस्या सुटतात. आज आपण जाणार आहोत प्रामुख्यानं Beed जिल्ह्यातल्या गोदाकाठी आणि जाणून घेणार आहोत गोदाकाठच्या या भागातील समस्या आणि लोकांच्या अपेक्षा सुद्धा. चला तर मग फेरफटका मारूया Godechya Kathavar.
नमस्कार, मी कृष्णा केंडे गोदावरीच्या काठावर आज आहे जालना आणि Beed जिल्ह्याच्या बाउंड्रीवर. माझ्या ह्या हाताला आहे Beed जिल्हा आणि ह्या हाताला आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यात दोन मंत्री आहेत, एक शिवसेनेचे खोतकर आणि भाजपाचे लोणीकर. खरं पाहिलं तर हा जिल्हा आहे ना भाजपाच्या प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचा जिल्हा आहे. ते नेहमी भाषणात म्हणतात मी 12 भोक्षाचा पान आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर गेवराई आहे आणि गेवराई म्हणजे दोन पंडिताची लढाई आहे. पण जालना जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य आहे की इथला लाल दिवा हटत नाही, कुणाचं बी सरकार असू. पण पाहिलं का ही सारी गोदावरी कशी कोरडी ठाक पडली. जशी ही कोरडी ठाक पडली आहे ना तसेच इथे मतदाराचे मन आहेत ते कोरडी ठाक पडलेत. पण त्याला ओलावा निर्माण करतय प्रचार, आश्वासनं, हे सगळ्या ओलावानं हिरवळ फुलली आहे सगळीकडं. आणि काय चाललंय या जालना जिल्ह्यात आणि गेवराई जिल्ह्यात गोदेच्या काठावर, चला माझ्यासोबत दाखवतो तुम्हाला कसा चालला इकडे झेडपीचा प्रचार. मला सांगा, झेडपीचं मतदान सुरू आहे, लोक प्रचाराला येत असतील, प्रचार करायला येतात,
लोक करू करू म्हणजे नाही करीत,
काय म्हणतात का? हा,
करत नाही तर.
किती वर्ष झालं तुमच्या डोक्यावर हंडा आहे हा?
हा, लग्न झाल्यापासून.
लग्न झाल्यापासून हंडा आहे. या गोदाकाठच्या प्रवासामध्ये मला एक आजी भेटल्यात आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आजी, कितीदा मतदान केलं?
आता हे नाही मला सांगता येत बाबा.
हम्म
मा लग्न कवा मा लेक 11 महिन्याचा नवरा वाढलेला आहे.
हम्म हम्म हम्म
मग तशी करतेच मी, सरपंच होते ना 5 वर्ष.
सरपंच होता तुम्ही?
हा.
बर, मग काय बदल झालाय बरं आता इलेक्शन मध्ये?
इलेक्शन म्हणजे म्हणजे ते आता ते आमचं साहेब टाकल्या उभा राहिला होता तर ते आला बिचारा निवडून, ते काय जातीचं नाही काय, आमचा सोयरा आहे.
मग मतदान कशावर करता?
ते मला नाही सांगता येत.
म्हणजे जात बघून करता का माणूस बघून? आता तुम्ही जातीचा आहे म्हटले म्हणून म्हणलं,
हा, मग काय झालं?
जात बघून करायला पाहिजे.
हा.
मग इथं असंच मतदान होतं, पाहुणं रावळं जात पात.
जेव्हापासून म्हणजे त्यांनी लय जणांना निवडून दिलं, परंतु अजून पण गावाचा प्रश्न आहे ना जसाच तसा आहे, काही प्रश्न सुटलेला नाहीये. आजी म्हणत्या जातीचा पातीचा सर बघावं लागतं मतदान करताना. आणि ही स्थिती आहे जिल्हा परिषदची गावागावातली.
आता हे.
पाहुणा रावळा सोयरा जावाई इवाई सगळं सगळं बघितलं जातं आणि त्याच्यानंतर मतदान होतं. गोदावरीच्या काठावर मच्छीमारांचा मोठ्या प्रमाणावरती परिवार राहतो. मच्छीमार समाज, कहार समाज ज्याला इकडे म्हटलं जातं मराठवाड्यामध्ये. आणि माझ्यासोबत काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की निवडणुकीची शेवटची रात्र काय
निवडणुकीची शेवटची रात्र बुधवारी संध्याकाळ, गुरुवारी.
काय येतात शेवटच्या दिवशी येतात, काय घेऊन येतात?
हा हा काय घेऊन येते? मतदान करा, काहीच नाही, काही नाही, पैसा नाही, आतला नाही, काही नाही, नाही देऊन बी आम्हाला भांडणाला जोर. पैसा घेऊन येत नाहीत, काही नाहीत. मतदान करा, मतदान तर करणं जरुरीच आहे ना आपल्याला. पण आपल्याला आशा आहे काहीतरी आपल्याला करते पुढं चलून शिनी घरकुल किंवा काही. आमचे सास सासरे म्हातारे झालेत तरी आणखीन घरकुल नाही, काही योजना नाही.
मतदान तुम्ही ठरवता का घरचे ठरवतात कोणाला करायचं?
नाही आम्ही ठरवतो.
त्याच्या जाळी आहे, आता हा चाललाय मच्छी मारायला, त्याला मला सांगतो या जाळ्यात तर मासे अडकतात, तो कोणाच्या जाळ्यात अडकणार आहे निवडणुकीवाल्याच्या?
ते सांगता येणार नाही.
जाळं फेकलंय?
हा,
किती जणांनी फेकलंय जाळं?
बऱ्याच जणांनी फेकलेले.
काय काय दादा, काय फरक झाला बरं पूर्वीचं तुमच्या ना आत्ताच्या इलेक्शन मध्ये?
आता पूर्वी कसं होतं, गाड्याची सुविधा नव्हती. आता गाड्या भरपूर झाल्या, वेगवेगळे उमेदवार झाले, प्रत्येक वेगवेगळे पक्ष झाले, सगळ्याचे मिळून सगळे वेगवेगळे प्रचार करतात. पूर्वी कसं होतं, एकच पक्ष होता, दोन समजा, तर ते ते मीडियम कमी होते प्रचाराचे, आता वाढले. तर
गावात काय फरक झाला? पूर्वी कसं होतं ना, आता काय तुटाफूट झाली, गट
तुटाफूट झाली ना. पहिले सर जरा एक गठ्ठा राहायचा, आता सगळे एक इकडे एक तिकडे एक तिकडे, वेगळे वेगळे झाले ना आता. याचे त्याचं पटत नाही, त्याचे त्याला पटत नाही.
कितीदा मतदान केलं तुम्ही?
मतदान बऱ्याच वेळेस केलं.
काय होतं म्हणजे म्हणजे जात बघून केलं, नातेवाईक बघून केलं, पक्ष बघून केलं की विकास करणारा माणूस म्हणून बघून केलं? का सारच हे मी जेवढं सांगितलं तेवढं सारच बघून केलं?
<laughs> तसं काही नाही, जे विकासाचा जागा असेल त्याच्याकडेच करू ना मतदान. जे काय विकास होतोय बरं. काही काही कसं असतं, आपण मतदान करतो, त्यांची सत्ता येत नाही. मग आता मतदान केल्याला ते निवडून येतात पण सत्ता येत नाही. सत्ता नाही आल्यामुळे मग त्यांना थोडा हे होतं ना, विकास करता येत नाही. आणि आता सगळं सत्ता जर गल्लीपासून दिल्लीपोत सत्ता असेल तर विकास करायला काय हरकत आहे त्यांना, विकास करायलाच पाहिजे.
होतो का?
मग आता अजूनपर्यंत झाला नाही, आता इथून पुढे सांगता येत नाही.
काय चाललंय सध्या वातावरण?
काय सगळं गोंधळात गोंधळ काय होतं
कसा गोंधळ आहे?
काय सगळे पुढाऱ्याकडे गेले, गंगाला पाणी नाही, जनावराला पाणी नाही, प्यायला माणसाला नाही. आणि ते पुढारी गावात येते मतदान करा आणि मतदान करा म्हणते. काय कसं करायचं? गंगा सध्या पाणी नाही प्यायला, जनावराला नाही, माणसाला नाही. पुढाऱ्याकडून जाऊन आले सगळ्या, काँग्रेसचे आले, भाजपचे आले, शिवसेना, सगळे पुढाऱ्याकडून जाऊन आले. कोणीच त्याची दखल घ्यायना. आमच्या 2-3 गावालाच पाणी नाही प्यायला.
गंगा किती दूर आहे इथून?
एक खेटू नाही. हे काय इथंच आता गेलं तरी पाहिलं की एक 50 फूट बी नाही.
50 फुटावर गंगा आहे.
हा, हे काय गावाला पाणी नाही.
गावाला पाणी नाही. आणि आश्वासन किती वार?
देते. किती प्रत्येक निवडणुकीला आश्वासन देते.
काय काय आश्वासन?
आश्वासन रस्ता करून देऊ, हे करू, पाणी करू, बंधारे बांधू, नाल्याला त्याला बंधारे नाही, काहीच नाही, आश्वासन देत जातो.
तुम्ही मतदान करता,
मग त्याला काय लागायचं मग? आता मतदान तर करावं लागेल ना, मतदानाचा हक्क तर गाजात लागेल ना कोणाला तरी.
काय बघून मतदान करता?
हा, मग आता जातीचा नेता बघून मतदान करतो आम्ही पुढचं.
जातीचा, पातीचा, गावातला?
जाती भेदभाव नाही, नाही जाती भेदभाव नाही.
नाही होत. इकडे खिशात नाही शिवराय दररोज गेवराई म्हणते. इलेक्शनमुळे शिवराई आली का खिशात? हा, नाही आली. पण काय मग शिवराई कोणती येते? कवा येते शिवराई गावात? कवा येते शिवराई?
सर, आम्ही ते दोन्ही बी चालू रनिंग आमदाराला निवेदन दिले, विरोधकाला बी निवेदन.
शिवराई कवा येते म्हणजे कष्ट केले.
कष्ट केल्यानंतर येते, पैसे आल्यानंतर शिवराई येते ना.
इलेक्शन मध्ये शिवराई येत नाही.
नाही, कष्ट केलं तर शिवराई येणार ना.
पण मग ह्या शिवराईच्या नुसत्या बोपाटाच.
बोबटा बोबटा नसे आश्वासन.
कसं माहितीये का सर, म्हणजे इलेक्शन आलं का फक्त म्हणजे असं हे मी या पार्टीचा, मी ह्या पार्टीचा म्हणून हे करायचं, पण गावासाठी असं कुणीच एकजुटीने झटून गावासाठी कुणीच काही करत नाहीये. फक्त सगळे मिळून जर गावासाठी केलं तर काही ना काही होऊ शकतं. पण
कसं करते? चार पार्ट्या गावात, चाराचे चार नेते.
हा तेच मला पण तेच म्हणायचंय तुम्हाला, सगळ्याच आपापला नेता धरून सगळे बसलेले, असं कुणीच एकजुटीने येत नाही आणि आमचं हे करा हे करा असं कुणीच कोणाला बोलत नाही.
घडू नये ते घडलं, काल सपान पडल, उमेदवारानं रे मला आश्वासन धाडील, उमेदवारानं रगड्या आश्वासन धाडील. हे मी नाही बरं का, ते प्रचाराच्या गाडीच्या मागं पळणारं पोरग म्हणत होतं. पण एवढं मात्र नक्की खरी आहे की मतदार राजाला स्वप्नात सुद्धा या नेते लोकांनी दिलेले आश्वासनच दिसायला लागलेत बरं का. अशी सगळी रणधुमाळी झेडपीच्या प्रचाराची गोदाकाठेवर आम्हाला पाहायला मिळते. आणि हे प्रचाराचा सारा राडा सुरू आहे. एक गाडी गेली की एक, एक गाडी गेली की एक येते गावामध्ये. आपल्याला पुढे जायचंय, गोदाकाठावर आणखी काय प्रचार सुरू आहे ते बी बघायचंय. तोपर्यंत कॅमेरा मोहम्मद समीसह मी कृष्णा केंडे, ABP माझा, गोदाकाठ.